रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुणे शहरातील कात्रज परिसरातून 2 वर्षाच्या चिमुकलीचं अपहरण करून तिला भीक मागायला लावण्यासाठी नेणाऱ्या एका टोळीचा भारती विद्यापीठ पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथून चिमुकलीची सुखरूप सुटका केली असून टोळीतील 5 जणांना अटक केली आहे. सुनील भोसले, शंकर पवार, शालूबाई काळे, गणेश पवार, मंगल काळे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. फिर्यादी धनसिंग काळे हे आपल्या कुटुंबासह कात्रजमधील वंडर सिटी परिसरातील झोपडीवजा घरात वास्तव्यास आहेत. त्यांना 4 अपत्य असून त्यातील 2 वर्षाच्या जुळ्या मुली आहेत. 25 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास संपूर्ण कुटुंब झोपेत असताना चिमुकलीला झोपाळ्यातून उचलून नेण्यात आलं. मध्यरात्री जाग आल्यावर ही बाब लक्षात आली. यानंतर त्यांनी तातडीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी घटनेची गंभीर दखल घेत पीडित मुलीचा तातडीने शोध घेण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली 2 तपास पथके तयार करण्यात आली. याशिवाय गुन्हे शाखेनं स्वतंत्र तपास पथक कार्यरत केलं. तपासात वंडर सिटी परिसरातील CCTV footage पाहण्यात आले. त्यात 3 जण एका दुचाकीवर मुलीसह जाताना दिसून आले. पोलिसांनी कात्रज ते पुणे रेल्वे स्थानक परिसरातील 140 CCTV footage तपासले. रेल्वे स्थानकावरील फुटेजमध्ये आणखी दोघे आरोपी दिसून आले. पोलीस फुटेज आणि माहितीच्या आधारे तपास पथक तुळजापूर येथे रवाना झाले. स्थानिक पोलिसांच्या सहकार्यानं सुरुवातीला 3 आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यांच्या ताब्यातून अपहृत चिमुकलीची सुखरूप सुटका केली. पुढील चौकशीत उर्वरित 2 आरोपींनाही अटक करण्यात आली आहे. आरोपींनी भीक मागण्यासाठी चिमुकलीचं अपहरण केल्याची कबुली दिली आहे. 5ही आरोपींना पुण्यात आणून न्यायालयात हजर करण्यात आलंय. न्यायालयानं त्यांना 2 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.